नमस्कार, मी आज छान सुंदर अशी पर्स बनवणार आहे. तर दोन चौकोनी आकारामध्ये मी कापड घेतलेला आहे. तर त्याचं माप पाहूया. पर्सची उंची घेणार आहे 8 इंच आणि पर्सची रुंदी घेणार आहे 9.5 इंच. आता हे दोन कापड आहेत, पुढच्या साईडला आणि मागच्या साईडला. आणि अस्तरसाठी वापरणार आहे सेम त्याच मापाचा हा कपडा घेतलेला आहे, ते सुद्धा 2 पीस आहेत. आणि आता आपण काय करायचं आहे, एका साईडला मी इथं 1.5 इंचावरती माप देणार आहे. 1.5 इंचावरती मार्किंग करून घ्यायचं. 1.5 इंचावरती मार्किंग केलं, त्यानंतर तिथून 1 इंचावरती आणि इथून 1 इंच. आता हे असं लाईन इथं हे करून घ्यायची. सेम तसंच करायचं आहे इथंसुद्धा. आणि आता आपल्याला हे कट करून घ्यायचं आहे. खालचं कापडसुद्धा आपल्याला सेम त्याच प्रकारे कट करून घ्यायचं आहे. इथं दोन्ही साईडला कट करून घेतलं आहे. त्यानंतर आता हे दोन कापड एकत्र आहेत, तर आपल्याला सेम आता असं एकसारखं इथं घडी घालायचं आहे. हे बघा, हे असं घडी घातल्यानंतर इथं बघा बरोबर ह्या कोण्याला 1.5 इंचाचं मार्किंग द्यायचं. मार्किंग करायचं इथला बरोबर कोण्याला. इथून 5 इंचावरती मार्किंग करायचं. इथून असं गोलाई आपल्याला द्यायची आहे 1.5 इंचापासून 5 इंचापर्यंत. आता तर ही आपल्याला गोलाई कट करून घ्यायची आहे. तर पाहू शकता हे अशा प्रकारे मी कट करून घेतलेलं आहे. सेम त्याच प्रकारे आता अस्तरसुद्धा आपल्याला कट करून घ्यायचा आहे. आता आपल्याला हे दोन शिलाई करून घ्यायची. शिलाई करून घेतलेली आहे. आणि आता आपल्याला इथं चेन लावून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने मी इथं आधी चेन लावून घेणार दोन्ही साईडला, पूर्ण राऊंड राऊंड चेन लावून घेते आणि मग मी तुम्हाला दाखवते. आता इथे बघा मी कपड्याला झीप लावत आहे. झीप लावते वेळी थोडीशी शिलाई करायची आणि थोडं थोडं असं झीपला कट मारायचं, कारण आपली हँडबॅग ही गोलाकारमध्ये आहे आणि झीप लावते वेळी असं कट मारल्याने हँडबॅगला छान असा लुक येतो. अजिबात कापड कुठेही असं अकसत नाही आणि फिनिशिंगसुद्धा व्यवस्थित येतं, त्यामुळे असं कट मारायचं. असंच मी पूर्ण रनर जोडून घेतलेला आहे. त्याच प्रकारे इकडे सुद्धा आपण आता रनर लावून घ्यायचा. आणि आता आपल्याला या अस्तरवरती हे अस्तर आता यावरती लावून घ्यायचं आहे. हे असंच यावरती ठेवून द्यायचं.
आणि इथून आपल्याला शिलाई करायची आहे. असं पूर्ण मी शिलाई करून घेणार. हे बघा, पूर्ण शिलाई इकडल्या साईडनं आणि इकडल्या साईडला शिलाई करून घेणार. पूर्ण शिलाई मी करून घेतलेली आहे. आता कपडा आपण सरळ करून घेऊया. कपडा सरळ करून घेतला. इथून आता एक आपल्याला सिंगल सिंगल अशी दाब टिप करून घेऊया आणि इथं रनर अटॅच करूया. रनर घातलेला आहे. आता इथं कपडा उलट करायचा. आता आपल्याला काय करायचं आहे, हे जे आहे इथून आपल्याला अशी शिलाई करायची आहे. इकडल्या साईडला आणि इकडल्या साईडला सुद्धा शिलाई करून घेतली आणि इथे सुद्धा आतल्या साईडला कपडा लावून घेतला जेणेकरून शिलाई दिसू नये. तर इथं बघा, आता इथं आता मी तुम्हाला काढून दाखवते पर्स आपली कशी झालेली आहे. फायनल लुक पाहू शकता. आपली पर्स तयार झालेली आहे. तर पाहू शकता तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. तर यामध्ये आपण मोबाईल वगैरे सगळं ठेवू शकतो. किती छान झालेली आहे बघा फुगीर अशी. पर्सच्या आतील साईडला सुद्धा फिनिशिंग छान आलेलं आहे. तर इथं बघा आपली पर्स तयार झालेली आहे आणि पर्स कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद.